माझ्या माय मराठीची काय वर्णावी ही थोरी, हिच्या अंगांगी साज जशी नटली नवरी. लहान मोठी ही उकार हिच्या पायातील चाळ, सहज चालता चालता ध्वनी उमटतो मंजूळ. पहिली दुसरी विलांटीसारखा उलटा पदर, माय मराठी ही माझी जशी लाजणारी नार. एक मात्रा दोन मात्रा जसा डोईवर तुरा, थय थय नाचे मोर जसा फुलून पिसारा. डोक्यावर अनुस्वार जसा कपाळीचा टिळा, सौभाग्याचं लेण नार कुंकू लावते ही बाळा. अर्धचंद्र डोक्यावर टाकतो बदलून हा सूर, शंकराच्या डोईवर जशी चंद्राची ही कोर. अर्धरफार डोईवर हीच न्यारीच ही धुंदी, भरलेल्या भागामध्ये जशी लावली शे बिंदी. ऱ्हस्व दीर्घ काना कॉमा हिचा लेकुरवाळा साज, अशी माय ही मराठी हिचा न्याराच हा बाज, हिचा न्याराच हा बाज, हिचा न्याराच हा बाज.